माय बाई, काय एक नंबर मछली आणली होती बाई मेजर साहेबानं. काय भाजी झाली होती. अरे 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 अरे, भाजी पाहून ना हा अशा दोन चार पोळ्या एक नंबर अशा गेल्या ना पटपट. तुम्हाला काय सांगू, लय झणझणीत चमचमीत झाली होती भाजी, लय म्हणजे लय. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कशा? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि चला व्हिडिओ बघा आता. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन आली, ते म्हणजे झणझणीत चमचमीत विदर्भाच्या फॅशनमध्ये बिलकुल मछली कशी बनवायची. तर मला स्टाईलमध्ये मछली बनवा. काय तुम्ही जेवण करसाना पुरी दौडी खतम करून टाकसान, हे शंभर टक्के गॅरंटी आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक नंबर मछली बनवतो मी आणि एक नंबर प्रत्येक रेसिपी मी बनवतो. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, मस्त मेजर साहेबानं, आज होता संडे, मेजर साहेबानं मस्त मछली आणली. मछलीचं नाव आहे रोहो, रोहो मछली आहे हे. तर हे मस्त व्यवस्थित धुवून घेऊ आपण. एक किलो हे मछली आणली होती. मस्त व्यवस्थित तीन चार पाण्यानं मस्त व्यवस्थित धुवून घेतलं. तर आता चला, फ्राय तर काही करू शकत नाही बुवा मी, कारण आम्ही राहतो इकडे कॉलनीत, सगळ्या जिकडे तिकडे वास जाणार आहे, म्हणून फ्राय फ्राय काही करत नाही. तर चला आता कांदा कापला, तीन चार कांदे घेतले, बारीक मस्त कट केले. त्याले मस्त तेलात मस्त सनसन होऊ द्यायचं कांद्याले. आणि कांदे झाले की नाही बुवा, मग त्याच्यात टाकायचं मस्त. एक लसणाचा गाठा घेतला होता, लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, ते मस्त याच्यात व्यवस्थित भाजून घ्यायच्या मस्त. आणि कांदा आपला मस्त व्यवस्थित भाजून घेतला गेला. आता टाकू आपण त्याच्यात लसणाच्या पाकळ्या, जरासं आणखीन तेल शिल्लक टाकू, लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक. तर एक गाठा घेतला मी लसणाचा आणि त्याच्यात अद्रकचे तुकडे हे मस्त व्यवस्थित भाजून घेऊ. थोडंसं जिरं त्याच्यात व्यवस्थित भाजून भाजून घेऊ. मग मस्त खडा मसाला त्याच्यात मस्त भाजून घेऊ, एकदम खरपूस भाजून घेऊ. आणि आता हे मिक्सरमधून काढून घेऊ आपण, आहे की नाही. टाईम नव्हता आपल्याजवळ, कारण मार्केटमधून आली, मार्केटमधून आल्यानंतर भाजीपाला व्यवस्थित मेजर साहेबांना केला आणि मग उशीर झाला, म्हणून मग आता काही वाटण बसत नाही. आता थोडासा धनिया घेतला, एक टोमॅटो टाकला आणि मिक्सरमधून काढून घेतलं. चला आता पटापट मस्त तडका देऊ भाजीले. तर मस्त कढई ठेवले गॅसवर, मस्त तेल टाकलं लय मोठं, आणि आता टाकू मसाल्याले फोडणी देऊ मस्त आता आपण. तर हे पहा, मस्त खडा मसाला पहिले होऊ दिला व्यवस्थित तेलातनी. आणि आता जे आपण पेस्ट टाकली ते आपण टाकून घेऊ. मस्त याच्यातनी पत्ते टाकले, तेजपत्ते. आणि आता जो मसाला आपण काढला तर मिक्सरमधून तो व्यव तो व्यवस्थित मस्त सनसन तेलातनी एकदम मस्त भाजून घ्यायचा आहे ना. आता तुम्ही बघू शकता, मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचा, इकडून तिकडे तिकडून इकडे व्यवस्थित फिरवा लागत असते बरं याले.
तर व्यवस्थित मन लावून भाजी करायची आहे ना. मन लावून भाजी जर केली ना तर काय सांगू तुम्हाला, पूर्ण दवडी खतम होणार आहे. पुऱ्या पोळ्या बिलकुल खाऊन घेसान अशी मन लावून भाजी करायला लागते, त्याला म्हणतात बाई. नाही तर काय फायदा, भाजी एका इकडे करणं आणि मोबाईल इकडे लक्ष, टी व्हीच्या इकडे लक्ष, तसं नसते आहे की नाही बरं. तर मस्त मीठ टाकलं, आता मीठ चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आणि आता हे पहा आपल्या मसाल्याने सोडलं मस्त तेल. तर आता याच्यात नाही आहे की नाही सगळ्या दुनियाभराचे मसाले टाकून घ्यायचे. पहिले टाकलं मस्त मिरची पावडर टाकून घ्यायचं, एक चमच मिरची पावडर टाकली. आता टाकायची हळद, मस्त हळद टाकून झाले की मस्त धनिया पावडर टाकायची. धनिया पावडर टाकून झाले की मस्त वाटलेला मसाला टाकायचा आणि हे मस्त एक जीव बिलकुल मस्त फिरून घ्यायचं, व्यवस्थित व्यवस्थित मस्त फिरून घ्यायचं आहे ना. एक फि-, हे मसाला फिरवण्यात बी कला असते बरं, नाहीतर मग काय खसा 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 फिरवणं त्याच्यात काही अर्थ नाही. याला बी व्यवस्थित एक नंबर बिलकुल व्यवस्थित फिरून घ्यायला लागते याला बी आहे ना. आता थोडंसं पाणी टाकू, कारण आपला मसाला लागून राहिला, तर थोडंसं पाणी टाकू आता. आणि आता एक टोमॅटो कापला मस्त कट करून घेतलं बारीक, ते टोमॅटो मस्त होऊ द्यायचं याच्यातनी मसाल्यातनी. तर भाजी बनवत असताना पूर्ण आपलं मन त्या भाजीत पाहिजे आणि भाजी अशी बनवायची की आपलं अशी भाजी बनवायची बाया हो की आपलं पोट भरलं पाहिजे पण आपलं मन नाही भरलं पाहिजे. त्याला म्हणतात भाजी बनवणं, नाही तर मग काय फायदा, दोन पोळ्या खान बाजूले बा, काही अर्थ नाही त्याच्यात, आहे की नाही. तर चला आपला मसाला मस्त व्यवस्थित झाला, एक नंबर झाला मसाला बारीक, टोमॅटो बी मस्त बारीक झालं त्याच्यातनी, दिसून राहिलं का तुम्हाला टोमॅटो नाही. आता टाकू आपण मस्त फिश याच्यात टाकून देऊ मसाल्यात. तर एक नंबर झणझणीत चमचमीत अशी विदर्भाच्या फॅशनमध्ये बिलकुल भाजी मी बनवली. आणि काय मग मेजर साहेबाची तारीफच, क्या बात क्या बात क्या बात, अशी न्या तारीफच चालू होती बुवा, है ना. कारण तिकडे काही व्यवस्थित खायला भेटत नाही आहे की नाही, तिकडे ड्युटीवर गेले की सुट्टीवर आले की मस्त त्याला चांगलं चुंगलं खाय खायला भेटते आणि मी बी मस्त चांगलं चुंगलं करून खाऊ घालत असतो. तर हे पहा मी अशी फिश बनवत असतो, तुम्ही कशी बनवता तर प्लीज कमेंट करून सांगा मला. काय काय याच्यात टाकायला लागत असेल ते बी कमेंट करून सांगा, की मी दुबारा मग दुसरा व्हिडिओ बनेन तुमच्या आवडीनुसार, आहे की नाही. तर व्यवस्थित मसाला होऊ दिला आपण, हा मसाल्यातनी फिश मस्त होऊ दिली. आता टाकू थोडंसं मस्त पाणी. पाणी टाकल्यानंतर हे फिश व्यवस्थित होऊ द्यायची, जास्त ढमढमा पाणी नाही करावं लागत बरं, नाहीतर दिसान उत वतून पुरं फासकनी त्याच्यात काही खरं नाही. मग ढमढमा पाणी नाही करावं लागत याले.
थोडंसं कस पाणी टाकलं का नाही ते शिजून जाते त्याच्यातनी, पण काही ना काही रस्ता पाहिजेच म्हण म्हणा. तर पहा आपली फिश कशी मस्त खतखत खतखत शिजून राहिली. काय एक नंबर भाजी झाली होती. अरे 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 लय एक नंबर बाबा, काय सांगू तुम्हाला. येतं ना तुम्ही माघारी जेवण करायले. आणि त्याच्यावरून टाकू मस्त बिलकुल धनिया. आणि पहा काय ते भाजी दिसू राहिली एक नंबर. तर भाजी पाहून कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं प्लीज कमेंट करून सांगा मला, आहे ना. आणि पहा काय एक नंबर झणझणीत चमचमीत नखरेबाज बिलकुल विदर्भाच्या फॅशनमध्ये तुम्हाला म्या भाजी करून दाखवली. अशीच भाजी बनवायची आहे ना. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो बी व्हिडिओ मी टाकीन ना तो पय्यत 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 तुमच्याकडे येऊन जाणार आहे, कुठेच थांबणार नाही. त्यासाठी मला तो बेल काय बेल आयकन जरूर दाबा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त होते. परत भेटू एका दुसऱ्या रेसिपीमध्ये झणझणीत बिलकुल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.